आम्ही बिना प्रोटेक्शन शरीरसंबंध ठेवतो आणि मग तिला गोळी देतो. एका काउन्सिलिंग कॉलमध्ये हे एक मुलगा सांगत होता, म्हणून वाटलं या विषयावर स्पष्टपणे माहिती देणं गरजेचं आहे. iPill असेल किंवा Unwanted 72 यांसारख्या गोळ्या म्हणजे इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स यांचा उपयोग फक्त अशा वेळी केला जातो जेव्हा शरीरसंबंध अनपेक्षितरित्या कंडोमशिवाय झालेले असतील, गर्भ राहू नये म्हणून तो आपत्कालीन उपाय आहे. ही गोळी शरीरसंबंध झाल्यानंतर 72 तासांच्या आत घेतली पाहिजे, पण लक्षात ठेवा, संबंधानंतर पहिल्या 24 तासात घेतल्यास ती जास्त प्रभावी असते. 48 तासानंतर परिणामकारकता कमी होते आणि 72 तासानंतर ती अजूनही कमी होते. काही लोक या गोळ्यांचा वरचेवर वापर करतात, हे खूप धोकादायक आहे बरं का. म्हणजे या संदर्भात मी एका गायनॅक मॅडमशी देखील बोललो, तेव्हा त्यांनी जे सांगितलं त्याच्यातून वर्षातून एखाद वेळ ही गोळी ठीक आहे. वारंवार ही गोळी घेतल्यास मुलींच्या शरीरात हार्मोन्सचा मोठं इम्बॅलन्स होतं, पाळी अनियमित होऊ शकते, भविष्यातही बाळ राहण्यासाठी प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात आणि शरीरावर दीर्घकालीन परिणाम होतात. लक्षात घ्या, ही गोळी म्हणजे शरीरात कृत्रिमरित्या पाळी आणणं. निसर्गाच्या प्रक्रियेत हस्तक्षेप केलात तर त्याचे परिणाम भोगावे लागतातच. जर तुमच्या नात्यामध्ये यासंबंधी कोणते काही प्रश्न असतील तर माझ्या पेड काउन्सिलिंग कॉल तुम्ही बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा 8010093939 या क्रमांकावर.